सध्या इराण आणि इस्रायल या दोन देशांमध्ये मोठं युद्ध सुरू झालं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा जगाचं टेन्शन वाढलं आहे. इस्रायलच्या दोनशे फायटर जेट्सने इराणला उद्ध्वस्त केलं आहे. इस्रायलने केलेल्या हल्ल्यामध्ये इराणच्या आर्मी चीफसह अनेक टॉप कमांडर आणि न्यूक्लिअर शास्त्रज्ञ मारले गेले आहेत. इराणने देखील इस्रायलला इशारा दिला आहे. या हल्ल्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल असा इशारा इराणने दिला आहे. तर आता या युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारत कोणाला पाठिंबा देणार असा प्रश्न निर्माण झाला होता. दरम्यान आता भारतानं देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या युद्धाबाबत मोठं वक्तव्य करण्यात आलंय. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं इराण आणि इस्रायल युद्धाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या युद्धामुळे चिंता वाढली आहे. आम्ही प्रत्येक घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहोत. दोन्ही देशांनी आक्रमक भूमिका न घेता तणाव कसा कमी होईल यावर आता लक्ष देण्याची गरज आहे. दोन्ही देश भारताचे चांगले मित्र आहेत. त्यामुळे आम्ही दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करण्यासाठी देखील तयार आहोत असं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. तसेच या युद्धाच्या परिस्थितीमध्ये भारत कोणत्याही एका देशासोबत नाहीये, तर भारत शांततेच्या बाजूने आहे. दोन्ही देशांनी अधिक आक्रमक भूमिका न घेता तणाव कसा कमी केला जाईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. भारताकडून या तणावाच्या पार्श्वभूमीवर मध्यस्थीची देखील तयारी दर्शवण्यात आली आहे असं परराष्ट्र मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर इंडिया लीडर डॉट कॉम या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.